नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण वनरक्षक भरती या परीक्षेसाठी विचारले जाणारे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. यातला पहिला प्रश्न आहे, सन दोन हजार एकवीसचा पन्नासवा दादासाहेब फाळके पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? याचं उत्तर आहे अमिताभ बच्चन यांना करण्यात आला. पुढचा प्रश्न, कोकणच्या दक्षिण सीमेजवळून खालीलपैकी कोणती नदी वाहते? याचं उत्तर आहे तेरेखोल. लोक आयुक्त हे प हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? सॉरी लोक लोक आयुक्त हे पद महाराष्ट्र राज्यात कोणत्या वर्षी अस्तित्वात आले? याचं उत्तर आहे एकोणावीसशे बहात्तर या वर्षी अस्तित्वात आले. पुढचा प्रश्न, त्रिमूर्ती व इतर बौद्ध लेण्यांमुळे जगप्रसिद्ध ठरलेले घारापुरी कोणत्या जिल्ह्यात आहे? रायगड या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात चित्रनगरी हे चित्रपट निर्मितीचे केंद्र कोणत्या ठिकाणी उभारण्यात येत आहे? याचं उत्तर आहे कोल्हापूर. महात्मा गांधीजींच्या प्रेरणेने स्थापन करण्यात आलेल्या राष्ट्रभाषा प्रचार समितीचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे वर्धा या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, भारतातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठे राज्य कोणते आहे? राजस्थान हे राज्य सर्वात मोठे आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती गर्ता हिंदी महासागरात आहे? सुंदा ही गर्ता हिंदी महासागरात आहे. पुढचा प्रश्न, पानिपतची तिसरी लढाई खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली? सतराशे एकसष्ट साली झाली. भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले? सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास साली. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे विधानसभा सदस्यांची संख्या किती आहे? याचं उत्तर आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. जालियनवाला बाग हत्याकांडच्या निषेधार्थ सर ही पदवी कोणी परत केली होती? रवींद्रनाथ टागोर यांनी सर ही पदवी परत केली होती. पुढचा प्रश्न, भगवान गौतम बुद्ध यांचा जन्म कोणत्या ठिकाणी झाला होता? यांचा जन्म लुंबिनी या ठिकाणी झाला होता, भगवान गौतम बुद्ध यांचा. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती व्यक्ती भारतीय रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर नव्हते? याचं उत्तर आहे श्री श्रीधरन.
गेटवे ऑफ इंडिया हे भारताचे प्रवेशद्वार म्हणून कोणत्या वर्षी बांधण्यात आले? याचं उत्तर आहे एकोणीसशे अकरा साली गेट ऑफ इंडिया बांधण्यात आले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी हिंदी महासागरातील प्रवाळ बेटांची उदाहरण म्हणून कोणते बेट सांगता येईल? याचं उत्तर आहे मालदीव बेट हे हिंदी महासागरातील प्रवाळ बेटांचे उदाहरण आहे. पुढचा प्रश्न, राज्यसभेची स सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्षे असणे आवश्यक असते? राज्यसभेची सभासद होण्यासाठी कमीत कमी वयोमर्यादा ही तीस वर्षे असावी लागते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या मराठी साहित्यिकास ज्ञानपीठ पुरस्कार मिळाले नाही? याचं उत्तर आहे लक्ष्मीकांत देशमुख यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेले नाही. पुढचा प्रश्न, एल पी जी गॅसचे दोन प्रमुख घटक कोणते? याचं उत्तर आहे प्रोपेन आणि butane, L P G gas. खालीलपैकी कोणता दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारताने भारतामध्ये पाळला जातो? एकवीस ऑक्टोबर हा दिवस पोलीस स्मृती दिन म्हणून भारतामध्ये पाळला जातो. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासनाने कोणते नवीन पोलीस आयुक्तालय स्थापन करण्याचा निर्णय नुकताच घेतला आहे? याचं उत्तर आहे पिंपरी चिंचवड. खालीलपैकी कशाचा समावेश समाजा मध्य माध्यमांमध्ये द्या होत नाही, सोशल मीडियामध्ये होत नाही? याचं उत्तर आहे मोनोग्रामचा समावेश सोशल मीडियामध्ये होत नाही, समाज माध्यमांमध्ये. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खेळाडूने ऑलिम्पिक पदक प्राप्त केली आहे? याचं उत्तर आहे सानिया मिर्झा यांनी. सॉरी ऑलिम्पिक पदे प्राप्त केली नाही. सानिया मिर्झा यांनी ऑलिम्पिक पदे प्राप्त केली नाही. पुढचा प्रश्न, श्यामची आई हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले आहे? साने गुरुजी यांनी लिहिले आहे. पुढचा प्रश्न, होमगार्डचा प्रमुख कोण असतो? होमगार्डचा प्रमुख हा महासमादेशक असतो. पुढचा प्रश्न, सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकॅडमी कोणत्या राज्यात आहे? याचं उत्तर आहे तेलंगणा या राज्यात आहे. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.